मंडळी नमस्कार, मी प्रवीण ताळे. इतिहासात इतक्या काही गोष्टी होऊन गेल्या की आपण जर त्या इतिहासातला उकीर जर काढत बसलो तर भविष्यात नेमकं काय करायचं याचा आपल्याला विचार पडते. तर मी सध्या धामणगाव गळी ते देवगाव जाण रस्ता हे साकेत लाला जयस्वाल आहेत. भलेही अळणावेचं जयस्वाल असेल पण तरी हे कास्तकारीच करतात. म्हणजे जयस्वाल जर म्हटले ते आपल्याला जवळपास लोकांचे धंदे जयस्वाल लोकांचे काय आहेत, महसुलासाठी त्याचं लय मोठं योगदान असते. पण हे आमचे साकेत दादा आहेत, याचा व्यवसाय शेतीचा आहे. याच्या वावरात तुम्ही जर हे पाठीमागं पाहत असाल तर इथं नवरा नवरीचं एक मंदिर आहे या ठिकाणी आणि त्याचा लय मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे. या गोष्टीची माहिती द्यासाठी साकेत दादा, दादा gavran 90 स्वागत आहे.
नमस्कार दादा.
बरं, मला एक सांगा की नेमका हे जे नवरा नवरीचं मंदिर, आतापर्यंत आपण लय वेगवेगळे मंदिर पाहिले, पण हे नवरा नवरीचं ठाण हे तुमच्या वावरात आहे, याचा काही ऐतिहासिक काही तुम्हाला काही माहिती आहे काय?
बरोबर. बहुतेक 100-150 वर्षाच्या जवळपासची गोष्ट आहे.
हम्म.
आमचे पंजोबा जे होते ते म्हणजे आमचं हे शेत पुरातन आहे, तर आजोबा पंजोबा त्यांच्यापासून आमच्याजवळ शेत आहे.
हम्म. हा. हा.
तर आमच्या ह्या उजव्या बाजूला हे शेत होतं आणि याच्या मधातून असा नाला वाहत होता आधी.
हम्म. हम्म.
आता तिथं ते चंद्रभागा धरणाच्या ते कॅनल तयार झालेली आहे.
हम्म.
तर त्या नाल्यातून आजोबा पंजोबा सांगत होते असे की त्यांच्या काळात वर त्या नाल्यात कुठेतरी नवरदेव नवरी असे वाहत आले होते.
हम्म. म्हणजे जिवंत होते का मृत होते?
नाही, मृत होते ते.
हा.
आणि बहुतेक त्यांच्यावर जे दागिने वगैरे होते, आदिवासी होते समाजाचे असतील ते, आणि त्यांच्यावर जे दागिने होते तर त्या दागिन्यांसाठी लुटमार करण्यात आलेली होती वर आणि त्यांची हत्या करण्यात आली होती.
हा. हम्म. आणि त्यांची हत्या झाली. हम्म.
मग ते वाहत वाहत इथं आले होते.
हम्म.
मग आमचे पंजोबा नुकतेच असे शेतात आले वाटते, तर त्यांनी त्यांना ते समजा दिसले.
हम्म. हम्म.
मग त्यांनी त्यांना थांबवलं आणि त्यांना हा नाल्यातून ते बाहेर काढली आणि मग त्यांनाच इथं समजा एक माती दिली, समाधी दिल्यासारखं समाधी दिली.
म्हणजे ते बॉडी काढली बाहेर. हम्म. माती दिली. बरं, हे गोष्ट तुमच्या आजोबाच्या काळातली आहे का पंजोबाच्या काळातली आहे?
पंजोबाच्या काळातली आहे.
हा.
पंजोबांनी मग आजोबांना सांगितली, आजोबांनी आमच्या वडिलांना सांगितली, वडिलांनी मग आम्हाला सांगितली.
हा.
जशी आम्ही आता gavran 90 सांगतो.
आणि तुम्ही आता gavran 90 सांगितले. gavran 90 सांगितली म्हणजे ते आता हजारो लोक नक्की या गोष्टीला पाहिजे.
बरोबर.
आता आपण जर नवरा नवरी जर नवरदेव नवरी हळदीच्या अंगानं ते या ठिकाणी झालं तर असा काही प्रत्यय आला की बा कसं आहे, हळदीच्या अंगानं नवरदेव नवरी म्हणते मरू नये, मेल्यावर त्याचं काही काही असं आढळलं का, काही काही झालं का या परिसरात?
बरोबर. हो. बरोबर. परिसरात आधी, आता तर नाही एवढ्यात, पण आधी भरपूर म्हणजे असं होत होतं की कोणाला ते दोघ जण दिसत होते, कोणाला भास होत होता, कोणी रस्त्यानं.
हा. हा.
आता हे इथून समजा पुढं भरपूर खेडे आहेत, त्या खेडेवर बाजाराचा दिवस असते आपला आठवड्याचे बाजार.
हा. हा. हा.
मग गावातले लोक ज्यावेळेस बाजार करून वापस येत होते तर त्यावेळेस भरपूर लोकांना असं भास होत होता, कोणाला कोणाला दिसत होते, पण आजपर्यंत त्यांनी असं कोणाला काही त्रास वगैरे असं काही दिलेला नाहीये.
हा. हा.
त्याच्यानं असं लोक सांगतात, आपण ऐकतो आणि तेच आपण जसं तुम्हाला सांगतो, जसं ऐकतो तसं सांगितलंय अशा पद्धतीचं.
हा. मला एक सांगा आता, तुम्ही सांगितलं बोलताना की आदिवासी त्या बहुतेक असतील ते.
हो हो.
तर मग आजकाल इथून जर मी मागच्या वेळेस पाहिलं, एक दोघं जण गाडी घेऊन थांबले, मी देवगावला गेलतो.
बरोबर.
तर एक जण गाडी घेऊन थांबले, ते इथं काहीतरी नारळ फोडलं नवरदेवानं.
बरोबर.
हे गोष्ट खरी आहे का याच्यात?
हा, इथं आहे ना, आता जवळपास इकडे खेड्यावर समजा असले, हा, 30-40 गाव आहेत आणि आपल्या चिखलदरा साईड, धारणी साईड, मेळघाटात भरपूर गाव आहेत.
40 गाव आहे तिकडे, हो.
मग तिकडलं समजा जोही नवरदेव नवरी किंवा कोणाचं लग्न जुटलं तर ते पत्रिका घेऊन इथं येतात सुरुवातीला.
या रस्त्याने जाते.
नवरदेव समजा वरात आणायला जात असला तर तो सर्वात आधी इथे येऊन नारळ, दुपट्टा आणि बाकीची पूजापाती करून जातात. येताना समजा इकडून येताना आले तर मग नवरदेव नवरीला येऊन पाया लागून घेऊन जातात. अशा भरपूर साऱ्या प्रमाणात आदिवासी मेळघाटामध्ये जे लोक आहेत ते भरपूर जास्त श्रद्धास्थान मानतात आणि श्रद्धेस्थानाने इथं भरपूर त्यांचं जे सुख दुःखातल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळे इथं अर्पण करतात.
तर म्हणजे ऐतिहासिक संदर्भ असलेलं हे ठिकाण आहे. नवरा नवरीचं हे ठाण आहे, लोक थांबतात आणि काही जण म्हणतात भास होते. मी या गोष्टीची पुष्टी करत नाही किंवा कसं आहे ना, तर मग ते अंधश्रद्धा निर्मूलनवाले माझ्याकडे येतील की बा तुम्ही सांगितलं. मी सांगून नाही राहिलो. आमचे साकेत दादा जे लाला आहेत, जयस्वाल आहेत, ते पण तरी शेतकरी आहेत, डबल सांगतो. तर येईन हे मला गोष्ट सांगितली, याच्या पंजोबाच्या काळापासूनची ही गोष्ट आहे. पण तसं जर विचार केला तर ह्या ऐतिहासिक गोष्टी आहे, याचा मान सन्मान व्हायला पाहिजे. तर साकेत दादा होते सोबत, माया इतिहासप्रेमी कुणाल दादा काळे आहेत. कुणाल दादा, मला एक सांगा की आपण जर धामणगाव गडी पालित गडी आहे, त्या ठिकाणी फाटकर पाटलाची मोठी गडी आहे आणि इथून चिखलदरा जायसाठी एक शॉर्टकट रस्ता बी आहे.
बरोबर.
तर या संपूर्ण रस्त्याचा किंवा या रस्त्यासोबत असणाऱ्या गावाचा काही ऐतिहासिक संदर्भ तुम्हाला माहीत आहे काय?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथूनच 2 ते 3 किलोमीटरवर देवगाव आहे.
हो.
जे इंग्रजांचं 1803चं इंग्रज आणि मराठ्यांचं जे युद्ध झालेलं आहे, त्यानंतर जो काही मराठ्यांना आणि इंग्रजामध्ये झालेला तह आहे, तो या देवगावमधलेला आहे.
हां हां
कारण त्यावेळेस इंग्रजांनी इतकी लुटमार केलेली आहे या क्षेत्रामध्ये की खरोखर जो गाविलगड किल्ला आहे, इथून म्हणजे तुम्ही जर बघितला 10 किलोमीटरवरचा शॉर्टकट, चिखलदरा जाणारी शॉर्टकट मार्ग आहे.
शॉर्टकटच दिसतोय.
तर गाविलगड जो किल्ला होता, तर मराठ्यांनी स्पेशल जे आपण म्हणतो ना, त्यांचं धन वगैरे जे काही होतं, त्यासाठी विदर्भातला वऱ्हाड प्रांतातला अत्यंत महत्त्वाचा असणारा गाविलगड. त्यावेळेस जे येथील स्थानिक जे लोक होते ते खरोखर खूप सुखी आणि समृद्ध होते. तर त्यावेळेस भरपूर लुटण्याचं काम झालेलं आहे. तुम्ही बघा, या देवगाव आहे, इथं तह झालेला आहे आणि त्यासमोरही तुम्हाला बरेच असे ऐतिहासिक पुरावे मिळतील. सतीशिळा झालेला आहे, त्यानंतर पायवीर आहेत समोर, त्यानंतर निजाम काळातल्या कबरी आहेत. तसा भरपूर मोठा इतिहास हा रोडाला लाभलेला आहे.
तर साकेत दादा जयस्वाल याच्या आपण शेतात आज आलो होतो, सोबत आमचे कुणाल दादा होते. एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून इतिहासाच्या काळ्या कुट्ट गडद पानात हा कुठेतरी दडप झाला आहे, तो लोकांना माहीत झाला पाहिजे. ऐतिहासिक भरपूर गोष्टी आहेत. आजकाल आपण म्हणतो की बा असं आहे तसा, काहीच नाही. इतिहासातल्या काही गोष्टीचं आपण मंथन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, कथन केलं पाहिजे. त्यातला हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. तुम्ही जर आपल्या धामणगाव गडीहून देवगाव जाताना निघाले तर या रस्त्याच्या उजव्या बाजूनं एक पाटी लावता इथं दादा आता.
हो.
इथं आता एक पाटी लावतील, नवरा नवरीचं मंदिर एक पाटी लावतील. हे पाटी लवकर दादा तुम्ही जर लावली नाही तर मग तुम्ही पहा, या ठिकाणी पाटी लागेल. नक्की या ठिकाणी भेट द्या, कारण या गोष्टीचा एक ऐतिहासिक पुरावा आहे म्हणून या ठिकाणी एक थोडीशी कबर करून त्याचं पूजन करतात. बातमी कशी वाटली? आपल्या बातमीत काहीच भ्रामक नाही आहे आणि काहीच मनाने कोणते अतिशयोक्तीचा कार्यक्रम नाही. इतिहासात ज्या गोष्टी गळत झाल्या आहेत त्या गोष्टीची माहिती द्यायचं काम Gavran 90 करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्स करा, लाईक करा आणि आवडलं तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा बा. आम्ही सारे गावखेड्यातले लोक आहो की नाही?
बरोबर.
पुरे गावखेड्यातले लोक आम्ही ज्या ठिकाणी जे भेटलो असंच कुठल्याही ठिकाणी बसा, एखादा काहीतरी व्हिडिओ काढून लोकांना माहिती पुरवत असतो. आणि याच्याशिवाय आणखीनही भरपूर काही इतिहासातल्या काही गोष्टी आम्ही नक्की सांगू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तिथपर्यंत दादा नमस्कार.
नमस्कार.
काळजी घ्या बाबा.